नमस्कार, स्वाद आस्वादमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपल्याला उत्साहवर्धक तृप्ती देणारं अतिशय चविष्ट व झटपट असं कच्च्या कैरीपासून सरबत बनवायचं आहे. आणि नवीनच आलेला असाल माझ्या चॅनलवर तर असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या, लाईक, कमेंट व शेअरही नक्की करा. चला मग आता कच्च्या कैरीपासून सरबत बनवूया. कच्ची कैरीचं सरबत करायचं आहे तर ही कच्ची कैरी घेतलेली आहे. ह्या कैरीला स्वच्छ धुवून वरची साल काढून घ्यायची आणि ह्या कैरीला कापून फोडी करून घ्यायच्या. कैरीची साल काढून आपण तिचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता इतर साहित्य बघूया. चवीनुसार साखर घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, वेलदोडा किंवा वेलायची घ्या. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. अगोदर कैरी टाकून घेऊ, साखर टाकून घेऊ, चवीनुसार मीठ टाकून घ्या, वेलदोडाही टाकून घ्या एक दोन. थोडं थोडं पाणी टाकून आपण सर्व साहित्य मिक्सरमध्ये दळून घेणार आहोत. मिक्सरमध्ये दळून बारीक पेस्ट करून घ्यायची. कैरीचं सरबत करायचं आहे तर थंड पाणी घालून घेऊ. थंड पाणी घालायचं किंवा थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं हे सरबत. आता आपण ह्या कैरीच्या पेस्टला गाळून घेणार आहोत. गाळणीने गाळून चोथा बाजूला करून घ्यायचा. ह्या कैरीच्या चोथ्याचीही चव खूप छान लागते. ह्या कैरीच्या चोथ्यालाही खाल्लं तर चालू शकतं. मग आपण आता सर्व सरबत गाळून घेऊया. आता ग्लासामध्ये आपण बर्फ टाकून घेणार आहोत, म्हणजेच आईस टाकून घेणार आहोत. आता कच्च्या कैरीच्या सरबतचे आपण ग्लास भरून घेऊ. खूप छान असं सरबत तयार होतं आणि झटपट होतं, कमी साहित्यामध्ये तयार होतं. ह्या उन्हाळ्यामध्ये नक्कीच करून बघा कच्च्या कैरीपासून सरबत, आणि कसं झालं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीनच आलेला असाल चॅनलवर तर असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर फॉलो नक्की करा, लाईक, कमेंट व शेअरही नक्की करा. चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःचीही काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांचीही काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.